गेल्यावेळी तिघेच होतो, आता फक्त खुर्च्यांची अदलाबदल. एकनाथ शिंदेंची कोपरखळी. अजितदादा म्हणाले, तुमच्या मनातून ते काही जात नाही. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी सोमवारी दहा मार्च राज्याचा अर्थसंकल्प मांडला आणि या अर्थसंकल्पावेळी त्यांनी महिला, कृषी, पर्यटन, ज्येष्ठ नागरिकांसाठी भरघोस तरतुदी केल्या. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असं सांगत शेती, शेतीपूरक क्षेत्र, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पायाभूत सुविधा, सामाजिक विकास अशा अनेक क्षेत्रांसाठी भरीव तरतूद असलेला विकसित भारत विकसित महाराष्ट्राचे स्वप्न प्रत्यक्षात आणणारा अर्थसंकल्प अजित पवारांनी मांडल्याचं म्हटलेलं आहे. येत्या काळात पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. त्यातून सुमारे सोळा लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज अजित पवारांनी वर्तवलेला आहे. यंदाचा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेदरम्यान मुख्य उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी devendrafadnavis आणि अजित पवारांना कोपरखळी मारलेली आहे आणि यावेळी eknathshinde यांची खुर्ची बदलल्याची मनातील सलही त्यांनी बोल बोलून दाखवलेली आहे आणि यावर devendrafadnavis आणि ajitpawar यांनी एकनाथ शिंदेंना चोख उत्तर दिले. त्यानंतर एक अजित पवारांनी तुमच्या मनातून ते काही जात नाही असं हसत हसत म्हटलंय. त्यावर शिंदेंनी पुन्हा वाक्याची सरवासरव करत अदलाबदल झाली असली तरी टीम तीच आहे असं म्हटलं. त्यावर devendrafadnavis यांनी अदलाबदल झाली तरी बदलाबदली झालेली नाही असा टोला एकनाथ शिंदेंना लगावलेला आहे. आम्ही एकत्र टीम वर्क म्हणून काम केलं आणि गेली अडीच वर्ष आम्ही काम करत आहोत, आता तेच आम्ही पुढे नेत आहोत. राज्याचा सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.